शुभ सकाळ सर्वांना. तर आता आम्ही चाललो आहे नाशिकला आणि थोडंसं दवाखान्याचं पण काम आहे आणि मुलांना पण थोडंसं फिरवून आणायचं आहे. तर नाशिकमध्ये पोचलो आणि पहिले दवाखान्यात चेकअप केला आम्ही. सकाळी 12 वाजता पोचलो आणि लगेचच मिस्टरांना तर इथं तपासून घेतलं त्यांना आणि मग लगेचच आम्हाला आता दुसरे पोरं दवाखान्यात चालले होते, खेळायचं काम त्यांचं. आणि आता आम्ही इकडं मॉलला आलेलो आहे.
तर आम्ही इथं फोटोशूट केलाय पुष्पाच्या पोस्टर पाशी. म्हणजे समजतं का पिक्चरला आलो होतो, सगळेजण इथं फोटोशूट करते.
मग भरपूर महागडा आहे. हे आपल्या साध्या लोकांचं काम नाही. शेतकरी वर्ग आपला जाम काम करून 400 रुपयाला पॉपकॉर्न एवढा डब्बा खाल्ले तर पोट एवढं सुद्धा भरणार नाही.
आता आम्ही दोघं थोडं मॉल फिरतो मस्त. आपण मी पहिल्यांदा आलो ना इथं, असं काय करतो. एकदा आलो होतो पण काही फिरलो नव्हतं आपण.
तर पोरांना रोजच मळ्यात खेळून खेळून कंटाळा येतं, तर आज त्यांना आम्ही थोडं बाहेर आणलं, त्यांना मज्जा वाटते. बघा भक्ती किती आनंदी आहे मस्त. आणि तिथं मॉलमध्ये सुंदर सुंदर अशी सजावट केली होती, पोरं वरतून बघत होते आणि इथं फोटो वगैरे पण काढत होते मुलांचे. काय बार बार जाणं होत नाही, मग कधी गेलो का मुलांना आनंद वाटतो आणि सगळं बघून असं छान वाटत होतं. खूप महाग वस्तू होत्या, पण आम्ही फक्त बघितलं, घेतलं नाही आम्ही तिथं काही.
आम्ही फक्त तिथं मूवी बघितला. आता आम्ही बाहेर जातोय. इकडे फिरायला मस्त जागा आहे, पण आता वेळ पण नाही आहे आणि एवढं थकून जातं माणूस, एवढं फिरायला लागतं मॉलमध्ये. आणि बरं वाटतंय आज थोडंसं बाहेर आल्यामुळं. आता संध्याकाळचे 6 वाजले आणि अंधार पण पडले आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आणि मिस्टरांचा पण चेकअप झाला, मूवी पण बघितला. आता आम्हाला जेवण करायचंय. हा, भक्तीला साडी घ्यायची आहे, आम्हाला जेवण करायचंय. पोरांना आता भूक लागली, आम्ही जेवण करू, मग घरी जाऊ. तर बघत राहा व्हिडिओ.
तर आम्ही नाशिक येथे राजभोग थाली तिथं जेवायला आलेलो आहे. आणि भक्ती बघा कशी बसलेली आहे. अजून आम्हाला वाढलेलं नाही आहे, वाढायला तिला आता. पण पोराला आणि आनंद होता असं बाहेर जेवायचं कधीच्या नव्हत. आणि नुसते नाटकं करते, जेवत नाही भक्ती. हिला असं काही आवडत नाही, फक्त पापडी खाते नाही तर भाजी पोळी खाते कोरडी. असं बाहेर आले का नाही भात खाते, असं पूर्ण जेवण नाही करत, फक्त नाटकं राहते, मला जेवायचं मला जेवायचं. तर बघा हे घरगुती जेवणासारखंच आहे, याच्यात काही तेलकट पदार्थ नाही राहते, त्यामुळे आम्ही इथं जेवायला येत असतो. आणि सुंदर असं स्वीट डिश पण राहते आणि मुलांना पण छान वाटतं, जे म्हटलं ते भेटतं इथं. तर चला या सगळे जेवण करायला, आम्ही पण जेवण करतो. सर्वांना बाय बाय. तर झाला आमचा प्रवास, आता आम्ही जातो आहे घरी. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये सर्वांना, तोपर्यंत बाय बाय.